अवचितवाडी.
या बापू उतारा. आयो आता डेपुटीचं काय खरं नाही. नार्याळ लिंबू, अरे बाबू बांगड्या, आता deputy मेंबर गेले, आता काय खरं नाही या बाबू.
काय आता निवांत आवरले काम.
ए झालू, अरे काय झालं? झाले
पावसाळ्याने पळाला बाई.
झालं काय पण?
काय माहित.
deputy, deputy, deputy
कोण आहे रे?
झाल्या.
काय रे, काय सकाळ सकाळ मारडा लावलाय रे? काय
आडा लय मोठा राडा झालाय.
काय राडा झाला?
ग्रामपंचायत पडू
काय मारामार झाले काय?
मारामार सगळं तुमच्या येणार आहे.
म्हणजे
लय डेंजर झालं देव ग्रामपंचायत.
अरे एवढा काय चुचू चुचू करतो? काय झालं एवढं लगे इतकं तू बोबडी वळाला तू?
काही झालं का जर कचाकलं ना सगळं तुमच्या येईन deputy.
हा, अरे पण माझा काय संबंध आहे? मी अजून घराच्या बाहेर बी निघलो नाही. कोणाचे मारामार झालेत?
कोणाच्या तिथं चला तुम्हाला सांगतो.
हा
खोला ना, या पटक्याच बाहेर या.
हा, तू ढाणू कटवाला.
काय
अरे मी खोलीतोय तू इकडे सरकितो का? बावळाटा धर इकडे बोलू लाग. अरे अरे पायाला लागलं ना माया जालिया, तू आला म्हणजे काही ना काही कुठे नाही होते.
बाहेर
काय झालंय? झालंय काय मला सांग, मला सांग ना काय झालंय? काय तुझ्या बायकोची तुझे भांडण आले काय? अरे तो तो काय करतो नीट सांग. एवढं काय झालं की मेलं काय कुणी? काय झालंय? काय काय हे असं ना असं काय हे काय काय हे असं काय असलेले चाळे कम करतो, असले चाळे काय झालंय? कोण नाचायला आणलं काय तो तिथं? मग काय झालंय मग?
लिंबू
लिंबून उतारा उतारा मग एवढा घाबरायला काय झालं? कुठे टाकलाय? आपल्या गावात लय चौका चौकात उतारा करतात. काय झालंय काय म्हणून?
काय म्हणजे ग्रामपंचायतचा धुराळा होणार आहे असं एवढं लाल भडंग केली तिथं.
ग्रामपंचायत कुठे उतारा टाकलाय का? काय लोक, चल बरं चल.
हे बघा केवढं मोठं नारळ लिंब. नाद नका करू deputy.
अरे काय लोक येडे झाले काय? ग्रामपंचायतच्या समोर उतारे आणून टाकायला लागले.
बघा ना, आम्ही माझ्या डोळे मला लय भ्या वाटलं deputy, आता काय खरं नाही.
हा,
ग्रामपंचायत मला वाटतं उकडून पडती.
ग्रामपंचायत काय उतारे उकडून पडत, पण हे कोणाच तरी विरोधी पक्षाचे डावे. आपली ग्रामपंचायत त्यांना वाटतंय की डेप्युटीचं उपसरपंच पद जावा आणि नाहीतर ग्रामपंचायत आहे ना पार रसातळाला जावा, त्यासाठी उतारे टाकू राहिले. तर
पण साधा भाऊ विरोधी पक्ष इथं नाही ना deputy.
अरे सदा भाऊ बी 2 दिवसापासून इथं नाही, मग हे केलंय कुणी?
काय माहित भाऊ, लोक लय अंधारातून काम करीत असतील.
आईला पण लोकांना एवढं अक्कल नाही. ग्रामपंचायत सगळं अख्खं गाव चालत आहे ग्रामपंचायत मधून, आणि ग्रामपंचायत पुढे उतारा टाकलाय. हा
बघा वाईटवर असतात लोक, तुमच्यावर जळत असते deputy.
अरे जळायचं पण माझ्या तिथं मायाला करा ना म्हणा, ग्रामपंचायतला कशाला काय करता एवढं?
तुम्हाला टरकत येत, ग्रामपंचायतला टरकत नाहीत.
हा
ग्रामपंचायत कशी सार्वजनिक असती. हा
काय आहे? 5 लिंब, नारळ, बत्ताशे, खारी, खोबरं, हळकुंड, दोरा, बांगड्या इथं आहे रे, येतो ये हे काय इथं काय हाडळ राहते का काय ग्रामपंचायत मध्ये एवढा उतारा आणून टाकलाय.
सगळं बांगड्या लय वाढू उभा नका राहू deputy, नाही तर तुम्हाला घेरून पाडायचं ती.
झालंय थांब आता जे काय होईन
ओ उचलू नका ना. अहो डेपुटीचं पद आहे ना रिक्त व्हायचं मोकार,
चालेल. असं बी जर माया करता टाकला असला ना तर होणारच आहे बरं का, पण मी सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय राहणार नाही. हे उतारा नेमका गावात टाकलाय कोणी?
सगळं रान मोकळं व्हायचं. मग बिनविरोध सरपंच होते deputy जातान
होऊ दे होऊ दे येड्या, काय ग्रामपंचायत माझ्यावर असतं ना. ना जाऊ दे जाऊ दे, काय नाही, चल तू माझ्या बरोबर चल, विचारू आपण गावात कोणी केलाय, चल विचारू ना, चल.
कुठं? दोन हात लांबच बरं आहे मी.
अरे तू लांब चल ना, मी माया मागं चल शिंगा नाही, चल. ना ना अरे हो, ग्रामपंचायत पुढे कोणतरी उतारा आणून टाकलाय. आता ग्रामपंचायत मारायची का कोणी? तुम्ही तर नाही केलं नाही.
अहो, आम्ही काय आला या भानगडीत पडू, आम्हाला काय याच्यात उद्योग, आम्हाला दुसरे उद्योग भरपूर आहे.
अनिल तो टाकलं काय? हा तूच असतो ग्रामपंचायत पशी? नाही ना, नाही ना, मी सोक्ष मोक्ष लावणार आहे. हे ग्रामपंचायत मध्ये तुमचं आहे ना सगळ्यांचं कांड आहे कोणाच तरी. deputy का खाली झाला पाहिजे. मी शोध लावित असतो. चल रे झाल्या.
शोध लावा, शोध लावा deputy.
हा अहो ग्रामपंचायत पुढे कोणतरी उतारा आणून टाकला राव.
पाच लिंब एक नारळ,
नानाला माहित असं.
हा ना, नाना जवळ मिळालं, नाना मध्ये मी नाही टाकला. यांना 100% ही आमचे आहे ना सदस्य वगैरे खाली करायचे, पण उतार्याने खाली होत नसेल आम्ही गावाचं काम करणार आहे. येऊ का? हे चल झालंय.
पाच लिंब एक नारळ.
अरे नको लागायला सांगत बसू, चल. गावाकरता एवढं राब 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 होतोय राम कुशाल गाव माय उतारे आणून टाकायला लागलं. कुशाल धर एवढं हातामध्ये.
काय
अरे धर ना एवढं, काय मरशील का काय लगेच उतार्यानी?
नको भो तो उतार आहे मर म्हणजे एखाद्याची पेड आणलेली टाकलेली तिथं ग्रामपंचायत उद्ध्वस्त व्हावा म्हणून जागा रिक्त होणार आहे तुमची, तुम्ही उखाडणार आहेत.
कोणा जागा रिक्त होणार आहे? मरणार आहे की मी या उतार्यामुळं?
मग उतारा त्याच्यासाठीच असतोय.
अरे काय गावाले तुम्ही, तुमच्या करता एवढा लढतोय मी आणि माया करता उतारे टाकतो तुम्ही.
कुणी मी टाकला मला माहितीये का?
मग कोण टाकला यो?
मी तुम्हाला लावा ना मग, मी टाकला असं तर मग सांगा मग मला.
तुला सांगतो मी स्वच्छ मोक्ष लावित असतो. हा हा चांगल्या माणसाची कदर नाही कळणार या गावाला. जेव्हा सदाभाऊ उपसरपंच होईन ना तेव्हा समजा तुम्हाला गाव कसं चालत होते. Sugandha ताई ते तुम्ही केलंय गाव?
काय आहे? म्हणजे?
ए मुख्या बातम्या नीट सांग ना त्यांना काय केलंय.
लिंब नारळ.
बरं तू का बस. अहो ग्रामपंचायत पुढं कोणीतरी उतारा, 5 लिंब, वटी भरण्याचं सामान, तांदूळ आणून टाकलंय, त्याच्यात दोरे फिरे. ग्रामपंचायत काय बांधायची काय? मला एक लक्षात आलं, त्या दिवशी तुमच्या भाऊसाहेबाचे वाद झालते, तुम्हाला उतारा दिला नाही, तुम्ही तर नाही भाऊसाहेबाच्या बदलीसाठी काय केलंय?
हा. हो deputy, मी असलं कशाला काही करल?
मग हे आणलंय कोणी? गावातल्या लोकांशी कोणी टाकलंय हे?
अहो, मला काय माहिती deputy. आणि deputy भाऊ मला सांगा, मी असलं काही उद्योग करेल का? माझ्या नवऱ्याला तरी आवडतं का?
मग झाल्या केलंय कोणी हे?
मला काय माहित, मला माहित आहे मी तुमच्या
आणि एवढा काय घाबरत होती रे ती? काय उतारा तो नरड्यात टाकी तो काय मी? चल.
माझी आजी सांगायची डेंजर डेंजर होतो उतारा.
काय सांगायची? तो आजीनं तर नाही केलं नाही?
आजी गेली.
गेली का? मग हे केलं कोणी आता? तो आजी गेलो म्हणलो. चल.
जा.
मला सांगू तर आता काही खरं नाही डेपुटीचं ग्राम.
सावध.
अरे झाल्या चल ना. झाले तोय बायकोला बोलू.
deputy माझ्या घराकडं नका अनुभव उतारा, तिकडं खाली थांबा.
अरे काय लगेच उतार्यातून काय लगेच लिंब पळा देत का काय तुझ्या घराकड? तो बायकोला बोलव. तू बोलव तू 2 मिनिटं.
तिला काय टाकायची
अरे मला बोलवतो त्यांना, बोलवतो खरं, मला विचारतो बाय माणसांना.
नका ना बाया माणसाचं मोकार इथं पिढा आणू राव.
बोलव पटकन. हा पटकन बोलव. ग्रामपंचायतीवर पिढा येऊ दे, तुमच्या घरावर नाही येऊ दे.
तिला बी आयुष्य 1000 वर्ष.
अहो पण कशाच करावं चाललाय?
आणि कालवा आहे ना,
मी तुला सांगतो हे
हे हे प्रकार कोणी केलाय?
अयो काय हे deputy,
ह्यो ग्रामपंचायत पुढे उतारा आणून टाकलाय, अख्खं गाव म्हणते नाही. मग हे उतारा ग्रामपंचायत पुढे कोणी केला?
म्हणजे आम्ही टाकला असं म्हणायचं का तुम्हाला? अहो आम्ही नाही टाकला, आम्ही टाकला असतो मी तुम्हाला सांगायला आलो असतो का deputy?
अरे मग हे उतारा केलाय कोणी? कोणाला का माझ्या आमच्या ग्रामपंचायतीचं अवचितवाडी ग्रामपंचायत बरखास्त व्हावं अशी वाटतंय.
या हातात उचला तुम्ही आधी, मग बघू.
तुम्ही कशाला घरी घेऊन आलाय ह्यांना?
कोण
हा deputy भाऊ, असं कुणाच्या घरी उतारा आणायचा नसतो.
अहो कोणाच्या घरी गावावर बालंटीन ग्रामपंचायतीवर गेलाय, मला विचारायला नको का कोणी केलाय ते?
म्हणजे तुमच्या ग्रामपंचायत आमच्या घरी आलं पाहिजे का?
अहो विचारायला नको का? ए झाले तोच बघितला ना उतारा, आपण सगळं विचारत आलो का नाही?
म्हणजे मी बघितलं, मी हे सांगेल देवडी आपले ग्रामपंचायत पुढे उतारा टाकलाय म्हणून असं म्हणू का?
म्हणून तुम्हाला सांगत असते मी, कुणाची नका मदत करत जाऊ. ही मदत करा आणि वरनं बोलणी ऐकून घ्या.
मग
काय मग टाकला कोणी गड्या? चल बरं झाले, चल चल चल.
बस कडीला परत यायची deputy.
लय माग पळू नका, ती माग येत असते.
त्याला सांगा.
हो deputy, कुठं जाल घेऊन फिरतो?
घरी उद्योग बघ ना.
काय म्हणता?
अरे काय बाबा सकाळ धरून गावात हिंडतो, हे बघ ना काय कुठं नाही करून ठेवलेत.
2 2 4 2 7
काय केलं?
हा सांगत बघ दिवसभर, लाय डायरेक्ट दाखायचं काय.
1.
अरे एक नंबर deputy, संध्याकाळी घरी मटनचा प्लॅनिंग आहे, लिंबूच काम काम येतील ना जरा.
हा घे घे, तुला काय लागते ते घे.
दोन घेतो भाऊ.
त्याचे जर कापलं ना त्याच्यातून लाल लाल रक्त
हा ए
अरे तू ना सिटीमध्ये राहून ना, तू पुण्यात राहून तुला काही कळणार हे काय माहिती का?
काय
अरे हे कोणतरी उतारा करून टाकलाय ग्रामपंचायत पशी.
उतारा?
उतारा नसतो का एखाद्याचं वाईट होऊ दे करणी कवटाल, मग नाही
हो काय सांगता?
डायरेक्ट सरपंचाचं पद खाली, ग्रामपंचायतच्या धुराळा.
ने मटणात खायला तुला. अरे असे लिंबाने येणे काय सरपंचाचं पद खाली होत असतं का? आम्ही काय लिंबन पिंबन असे चारून का झालो काय मग हे करून?
काय आपलं काढायचं त्याने काय होतंय?
हा पण तुला सांग का तेजस, मला सांग.
<laughs> मला वाटलं काय.
अरे नको नको घेऊ येणं काय होतं माणसाच्या मनात राहतं. मला याचा सोक्ष मोक्ष लावायचं की हे गावात कोणी केलंय, गावात सगळ्या गावात हिंडलंय, कोणी काय कबूल व्हाय ना. आता त्यांच्याकडे लय उतारा करते ना, माझ्याकडे बी एक लय मोठा जाणताय.
हा
तिकडे वय तिकडे वय.
तुला सांगतो, ह्यो जो उतारा कोणी केलाय ना तो जाणता आल्याबरोबर लगेच नाव सांगणार त्याचं, आणि त्याचं नाव सांगितलं ना मी त्या माणसाला जेलमध्ये घालत असतो अंधश्रद्धेच्या याच्यावरती.
बरोबर.
म्हणजे गावातल्या ग्रामपंचायतमध्ये तुम्ही उतारा आणून टाकायला म्हणजे तुमच्या डोक्यात आहे की काहीतरी वाईट व्हावा गावात. काय काय रे
बांगड्या उरफाटे पडल्या त्या.
पडू दे ना बांगड्या उरफाट्या.
ए अरे जरा काय झालं तू
काय लगेच हाडळ आली काय बांगड्यातून वर? तू सांगायला लागला मला लगेच याडफाट्या.
माणसं मारशील ना शानी.
तुला सांगतो ते मी सोक्ष मोक्ष लावित असतोय. आता थोड्या वेळ लगेच त्या जाणत्याला फोन करतो, जाणता लगेच येईन आणि जाणतानी बघितलं ना कोणी उतारा केला त्याचं नाव लगेच सांगत असतो.
एक नंबर काम बोलले पुढे.
हा, आणि नाव केलं ना आपण लोक लगेच पोलीस स्टेशनला जाऊ आणि लगेच हे करू.
डेपुटी ते जाणत्याला खरंच कळत होय असं?
हा भाऊ, हे उतारा करणाऱ्यापेक्षा तो जाणता लय वरचा आहे.
बसा आता बरे मग कुठं नेऊ गेले असते, जाणता वर गेला असता, मुख्यमंत्री झाला असता.
जाणता वर नाही, महत्वाच्या लोकांचेच काम करतो आणि तो सगळ्यालाच नाही सांगत. जाणता मुख्यमंत्री होत असतो का?
हा
जाणत्याकडे बघणारे मुख्यमंत्री होते. नालायका
तरी deputy मी तुम्हाला म्हणत असतो असे ना, तुम्ही तोंडाला काही म्हणत नाही जाऊ. माझे आनंद ग्रामपंचायतीवर आणलं आता हे.
तो आहे ना कधी मध्ये बोलवतो पण लय वाईट बोलतो कडे काय ग्रामपंचायत नाही डोक्यात उतारा टाकीत.
बस.
ग्रामपंचायत मध्ये मी कोणाला काय बोलवतो?
मग
गावातल्या लोकांना समजून सांगावं लागत. आता मी खवळतो का कोणाला?
हा
तुम्ही यालाच बोलत याला टाकला असं.
कोणी ठीक आहे, मी काय आला टाकीन तोंडात काय फाटका टाकू का एक?
तो आता नाही ना काही त्याच्या हे नका भांडण करू, त्याच्या घरी जाऊन आलो, त्याच्या घरचे नाही म्हणले. आणि तो आता नाही ना काही लग्न करता नाटकं चालले काही,
अहो नाही हो deputy, ग्रामपंचायत पैसे चालतात, वाटलं तर आपल्या घरा पुढे टाकला असतं.
म्हणजे टाकला असता तो आता नाही केलं ना?
नाही राव, मी नाही केलं.
नाही ना, नादी लागू नका कोणाच्या.
मला तर वाटतंय जवळचीच माणसं घातीक असतील.
नाही नाही, आता तुला सांगतो जवळचा असो ना ते लांबचा असो, तो जाणता आला का 5 मिनिटात नाव सांगितलं का लगेच
टाकला.
बस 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 लगेच मला कळवा कळवा, कामालाच लो थांबा.
पोलीस स्टेशनला. तुला मी फोन करतो बरं का. हा कळवतो. हो
हो, काय झालं?
काय झालं म्हणजे
कळलं का ते काय कुणी केलंय काय?
कस काय कळण पारी डोक्यावर पडली का काय? कुणी सांगत का खरं मी केलंय म्हणून सांगते का? गावातले लोक तर कधीच सांगणार नाहीत, लय वाईट आहेत गावातले लोक, कबूल नाही होत भाऊ.
हा ते पण आहे. मग आता काय करणार आहे तू deputy?
काय अरे तुला सांगतो भला मोठा तू ना deputy जाणता आणणार आहेत गावात.
जाणता?
हा ते म्हणले जाणता आणला का, जाणता एक दोन मंत्र टाकले लगेच सापडून म्हणजे कोणी केलंय ते.
हा हा असा कुठं असतंय वय.
येडी का काय, जाणता खरं सांगतो म्हणले deputy, त्या जाणत्याकडून मुख्यमंत्री झालेत लोक.
होय.
हा
अन कस काय आता कळणार मला ते तर सांगा.
कस काय म्हणजे जाणता सांगन बसून खाली दोन चार मंत्र भोकीन आणि लगेच कळून कोणी केलंय. मग मग deputy जाणताय ना भाऊ, त्याला बांधीन आणि याला बांधीन आणि मग टोकी टाकीन पोलीस त्याच्या मागून.
पोलीस?
हा
आता पोलिसाची काय भानगड?
मग म्हणले मी कंप्लेंट करणार मग ते जाऊन.
ए झाल्या चल ना, तो जाणता येऊ राहिलाय, 2 मिनिटात ते नाव सांग कळणार आहे आता. चल ना.
कोण मी?
अरे तू उतारा पाहिलाय ना, तो तुला काही प्रश्न विचारीन, उतारा कसा दिसला वगैरे, 2 मिनिटात नाव कळणार आहे तुला सांगतो.
कोण जाणता? मला कशाला नाही आता?
अरे चल सोबत, तुला दाखवतो ना किती जाणता बेकार आहे ते. चल.
तुला सांगतो झाले, एवढा जाणता डेंजर आहे ना, तुला आल्याबरोबर कळणार आता.
कोण जाणता?
आल्याबरोबर नाव सांगन.
हे फारे हे का इकडं कशाला आलीस आता? तुझ्या काय काम होतं?
बायको बी आली हो.
तिचं काय काम आहे? काय काम आहे तू इकडं?
त्यांचं तर महत्वाचं काम आहे.
काय
तुला जर तसं म्हणलं असतं ना मी की जाल्या तुमच्या बायकोनी उतारा केलाय, तर तो ऐकलं नसतं. तिथे काय CCTV कॅमेरे नाहीत का ग्रामपंचायतीच्या मागे इकडून पलीकडून मंदिरापाशी?
कुठं? गब्बासा माया बायकून कायच केलंय?
काय केलंय त्यांच्या तोंडाने ऐक आता. मी बघितलं ना कोणी का केलंय ती.
काय बारे
मीच केलाय ते उतारा.
हा
डोक्यावर बिक्यावर पडली का काय? तुला काय गरज होती उतारा करायची?
गरज काय होती म्हणजे? मला एक जणांनी सांगितलं होतं की असा उतारा केला की तुम्हाला घरकुल मिळेल म्हणून.
काय
म्हणून हा.
बघा, उतारा केल्यावर ग्रामपंचायतला उतारा केल्यावर तुमच्या घरकुल घरी येईल.
अहो तसं नाही deputy भाऊ, बघा आता सगळ्यांना घरकुल यायला लागले, आपल्याला आलं का? नाही आलं. सगळ्यांची घरं झाली आणि आपण बघा कसल्या घरात राहतोय. मग मी एका माहेरच्या बाईला विचारलं की होय हो सगळ्यांना घरकुल यायला लागलं, मग आम्हाला का नाही येईना? मग त्या मला काय म्हणल्या की तू नवस कर. मग सगळ्या देवाला नवस केले, झालंच नाही आपलं घर, वर्ष झालं तरी. मग त्या म्हणल्या की ग्रामपंचायतच्या पुढं ना असा उतारा कर. उतारा म्हणजे उतारा नाही हो, वटी भरली मी ती ग्रामपंचायतची. मग ती वटी भरली का मग आपल्याला ती येतं.
डोक्यावर बिक्यावर पडली का काय? असे ग्रामपंचायतची वटी भरल्यावर येत असतं का तसं?
हा.
अरे तू पक्की चपलाने हाणायला लागे राव.
नाही नाही, मेजर सांगितलं असतं ना ज्याला तुला, तर तू म्हणला असता माझ्या बायकोच्या विरोधात सारं गाव आहे, तुम्ही काही सांगत आहात. आणि रुपये तुम्ही किती येडा आहेत, तुमच्याकडून नाव नोंदण्यात उशीर केलं, तुम्ही उशिरा कागदपत्र सादर केले, तुमचं नाव उशिरा येणारच ना. ज्याला तू कायम येऊन नाव बघतो, आम्ही नाव खालीवर करतो का? कोणाला अधिकार येतो एकदा नाव लागल्यानंतर?
कोणालाच नाही अधिकार deputy.
मग असं वटी भरले नाही त्याच्या भरले तुमचा नंबर लवकर येईल का?
मग सगळ्यांना घरकुल मिळाले, आम्हालाच मिळालं नाही.
अहो नंबर प्रमाणे चालू आहे ना, नंबर प्रमाणे चालू आहे.
अरे नंबर प्रमाणे चालले की त्यांच्या हातात आहे का? त्यांनी दिले सगळे आपले कागदपत्र वर भरून.
तुम्ही किती वाट्या भरल्या, किती लिंब आणून वतले ना, तर जे कागदपत्राप्रमाणे होईल ना, नंबर प्रमाणे ते नंबर प्रमाणेच होईल.
जावा येईन तेव्हा येईन घरी, एवढे लगेच
तुमचा तुम्ही किती म्हणा, तुमचा एक रुपया कोणी खाणार नाही, तुमच्या बरोबर तुम्हाला सगळे पोहोच होईल. आता मला सांगा, गावात एवढे घरकुलं झाले, कोणाचा खाल्लाय रुपया आपण?
नाही खाल्ला.
तू बघतोय ना? हा
मला माहित असं, मी म्हणलो नसतं माझ्या बायकून केला म्हणून. मी सगळं खरं सांगतो.
अहो पण माझा विश्वास आहे ना तुमच्यावरती की तुम्ही पैसे नाही खाणार म्हणून.
काय होतंय ते बाय आहेत ना, अंधश्रद्धेच्या बरोबर बळी पडतात, कोणी कोणी काहीतरी सांगत आणि ते करायचं. देवावर तुमची श्रद्धा आहे ना, देवाला म्हण बाबा मा घर चांगलं होऊ दे, माझं लवकर हे होऊ दे. पण असं उतारा बितारा करून हे होत असतं का? नरा हे उतारा, एक 5 लिंब येतं, नासू नका. खोबरं आहे, खोबरं काढा, कालवणाला खोबरं घाला आणि लिंबाचं लोणचं करा. धर धरा हे आणि हळकुंड घाला कालवणाला.
तिच्याकडे त्याची उतारा वहीन घर एवढी मारायला लागली वय घरा बाई.
हा, आणि काळजी करू नका, काळजी करू नका.
मी कष्ट करीन
प्रत्येकाला वाटतं की आपल्या घराचं स्वप्न पूर्ण व्हावा. तुमच्या घराचं बी स्वप्न आम्ही पूर्ण करणार आहे. आणि घराचं घरकुल येऊ द्या, आम्ही बी गावातले सदस्य मदत करू तुमच्या घराला. आणि गावातल्या माणसाला नाही करायचं मग कोणाला करायचं?
बघ.
पण आता एक काम करा, नवरा बायको असे उद्योग करू नका परत. येऊ का?
deputy भाऊ, माझं चुकलं, मला माफ करा.
हा, चुकलं नाही, प्रत्येकाला वाटतं, पण असे परत अंधश्रद्धेच्या यायला जाऊ नका. मला सांगा, अंधश्रद्धेने काय झालंय का आतापर्यंत कोणाचं? हा,
कोणाच नाही झालं मोकार कोणी काय हे सांगत नाही, ऐकत बोळी ती.
चला आता बघा हे करीत बस.
चालेल.